आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष श्री राज ठाकरे यांच्या उपस्थितीत आज महाराष्ट्रभरातील मनसे पदाधिकाऱ्यांची एक बैठक मुंबईत आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला राज ठाकरे स्वतः उपस्थित होते. आगामी निवडणुकीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना सव्वा दोनशे ते अडीचशे जागा स्वबळावर लढवणार असल्याची माहिती यावेळेस राज ठाकरे यांनी दिली. कुठल्याही प्रकारच्या युती आणि आघाडीच्या नादी लागू नका. यंदा महाराष्ट्र नवनिर्माण सेना पूर्ण क्षमतेनिशी, ताकदीनिशी ही निवडणूक लढवणार असल्याची माहिती राज ठाकरे यांनी कार्यकर्त्यांना दिली. ज्यांची निवडून येण्याची क्षमता आहे अशाच कार्यकर्त्यांना तिकीटं दिली जातील. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने विधानसभेच्या पार्श्वभूमीवर सर्वे पूर्ण केले आहेत. आगामी दोन ते तीन दिवसांच्या कालावधीमध्ये सर्व पदाधिकारी हे कार्यकर्त्यांशी बोलून या संदर्भातले निर्णय प्रक्रिया अधिक वेगवान करतील अशी माहिती देखील राज ठाकरे यांनी कार्यकर्त्यांना दिली. कार्यकर्त्यांनी निवडणुकीच्या कामाला लागावं, घराघरापर्यंत पोहोचावं. सध्या पावसा पाण्याचे दिवस आहे. ज्या ज्या ठिकाणी मदतीची आवश्यकता असेल त्या त्या ठिकाणी मदत करण्यासाठी कार्यकर्त्यांनी पोहोचावं असं आवाहन देखील राज ठाकरे यांनी केलं आहे.
कारण येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये <clears throat> मला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आपले सर्व पदाधिकारी, पद, आपले लोक मला सत्तेत काही करून बसवायचे आहेत, काहीही करून. अनेक लोक हसतील, हसू देत, काही कारण मला काही हरकत नाही त्याला, पण ती गोष्ट घडणार म्हणजे घडणार. सगळेच जण आम्ही त्या तयारीने लागलेलो आहोत. <clears throat> तुमच्यापर्यंत ही सगळी लोकं येतील आणि मग त्याच्यानंतर युती होईल का, आपल्याला कोणत्या जागा मिळतील, असला कोणताही विचार मनामध्ये आणू नका. जवळपास सव्वा दोनशे ते अडीचशे जागा आपण लढवणार आहोत.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.